काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नमस्कार. आज श्रीगोंदा तहसील कचेरीवरती श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या फळबागांना पाणी मिळालं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी आलेले होते. आज यावर्षीचं जे आवर्तन आहे त्या आवर्तनामध्ये शेतकऱ्यांवरती सगळ्यात मोठा अन्याय झालेला आहे. श्रीगोंदा तालुक्यात पाण्याच्या प्रश्नावरती कायमच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ येते. त्याचं कारण श्रीगोंदा तालुक्यात सांगितलेल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कधीच का पाणी मिळत नाही. यावेळेस तर कालवा सल्लागार समितीनं कसा निर्णय घेतला आणि हा निर्णय का घेतला कधीच कळाला नाही. कालवा सल्लागार समितीनं श्रीगोंदा तालुक्यातल्या 11,000 हेक्टरवरच्या पिकांना पाणी देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी केवळ 6.5 दिवस दिले. 6.5 दिवस देत असताना त्यांनी जो गेज कॅल्क्युलेट केलेला होता तो गेज देखील या ठिकाणी पाण्याचा आम्हाला मिळाला नाही आणि त्याच्यामुळे श्रीगोंदा तालुक्याला आवश्यक होतं ते पाणी मिळालेलं नाही. आज श्रीगोंदा तालुक्यातला जवळपास 80% शेतकऱ्यांना पाणी मिळालेलं नाही. का चारीच्या कुठेतरी सुरुवातीच्या भागातल्या शेतकऱ्याला थोडंफार पाणी मिळालंय आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना कालपासून खूप तीव्र होत्या. म्हणून मी काल एक पोस्ट केली आणि तहसीलमध्ये येऊन इथे अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा निर्णय घेतला. आज या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या उभ्या असणाऱ्या फळबागा जर गेल्या तर शेतकरी 25 वर्ष पाठीमागे गेल्याशिवाय राहणार नाही. कालवा सल्लागार समितीमध्ये निर्णय होत असताना अधिकाऱ्यांनी देखील 9 दिवस केवळ पाणी मागितलं. 9 दिवसात 11,000 हेक्टरचं भरणं अधिकारी कसे करणार होते त्याचं गणित अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगता आलेलं नाही. आणि 9 दिवसाची अधिकाऱ्यांची मागणी असताना कालवा सल्लागार समितीत केवळ 6.5 दिवस श्रीगोंदा तालुक्यासाठी मान्य केले गेले. कालवा सल्लागार समितीवरती विद्यमान आमदार आहेत. कालवा सल्लागार समितीवर पदसिद्ध कारखान्याचे नागवडे कारखान्याचे चेअरमन आहेत. कालवा सल्लागार समितीवरती कुकडी कारखान्याचे चेअरमन हे पदसिद्ध आहेत आणि 2 सदस्य अशासकीय नेमलेले सदस्य आहेत. 5 सदस्य श्रीगोंदा तालुक्यातले आणि या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून ते 6वे सदस्य हे सगळे असताना देखील श्रीगोंदा तालुक्याच्या याच्यासाठी शेतीसाठी केवळ 6.5 दिवस पाणी दिलं गेलं आणि ते 6.5 दिवसामध्ये देखील गेज न मिळाल्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचे 80% जे भरणे राहिलेले आहेत याला या नुकसानीला कुकडी कार्यालयाचे अधिकारी आणि शासन निश्चितपणानं जबाबदार आहे.
Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर TS. Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.